Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता 10 वाजत आहे. ruhiच्या आजोबा घरून ड्युटीवर गेलेले आहेत. त्यांनी टिफिन जात आहे. त्यांचा पण उपास आहे. मी सोमवार नाही गेला, कारण पहिला सोमवार गेला, माझ्याकडून उपास होतच नाही. 8 वाजले की एकदम चक्कर, जर खाल्लं नाही काही तर लवकरच चक्कर वगैरे येतात, कारण गोळ्या वगैरे चालू आहेत. त्यामुळं प्रांजू पण म्हणाले का करू नका, कारण एकदम घाबरल्यासारखं होते आणि साबुदाण्याची उसळ वगैरे पण जमत नाही. सकाळीच पूजा वगैरे केली, उठून आंघोळ वगैरे केली, पूजा केली आणि ruhiची पूर्ण तयारी करून दिली. ruhiची आंघोळ, ruhiची शाळेची तयारी सकाळीच करून दिली. ruhi गेली 7:45ला. आणि माझ्यासाठी आता मी थोड्याशा शेवड्या उकडल्या आणि बाकींच्यासाठी साबुदाण्याची उसळ झालेली आहे. ruhiच्या आजोबांनी चौरंग घेतला आहे. रस्त्याने दिसला असेल त्यांना चौरंग, त्यांनी घेऊन ठेवलेला आहे. ते तिथे उभे आहेत. तर आता प्रांजू आणि स्वप्नील गेले आहेत. त्यांनी जो चौरंग घेऊन ठेवलेला आहे घ्यायसाठी, कारण त्यांना पण ड्युटीवर जायला वेळ होत आहे. ते चौरंग घेऊन तिथे उभे आहेत. तर आत्ताच गेला आहे स्वप्नील आणि प्रांजू गाडीवर आणायला चौरंग. त्यांना मी आधीच सांगितलं होतं का चौरंग घेऊन ठेवा, आता कथा वगैरे करावं लागतात. घरी आलेले आहेत, गिफ्ट आलेले चौरंग काही आधीचे आहेत, पण त्याच्यावर बरोबर मांडता नाही येत पूजा. आणि त्याच्यावरचं जे सिल्वरसारखं राहते ते पण निघालं आहे. तर आता माहीत नाही कसा काय घेतला, तर मोठाच सांगितलं तर घ्यायला पूजा मांडायसाठी. चला आता माहीत पडते कसा आणतात. तर वाजले आहेत 3. चला आता स्वप्नीलसाठी चहा बनवली आहे गुळाची. गॅस खूप खराब झाली होती, काळे काळे भांडे होत होते. तर आताच गॅस रिपेरिंगवाला आला होता, गॅस रिपेरिंग केली. आणि 350 घेतले, कारण ह्या बर्नर खूपच बेकार झाला होता, काळे काळे भांडे होऊन राहिले होते. आणि त्याच्याबरोबर सगळेच बर्नर चेंज केले. मग छोटेवाले जे राहतात पितळचे नोजल. हा आहे ruhiच्या आजोबांनी घेतलेला चौरंग, मोठा आहे, आमच्याकडे लहानच आहेत, हा मोठा आहे खूप. पूजा वगैरे मांडता येते याच्यावर छान.